आता एका शाळेत विद्यार्थ्यांना पाळीव प्राण्यांवर एक प्रोजेक्ट देण्यात आला होता. अनेक विद्यार्थ्यांनी एक एक असा पाळीव प्राणी आणला होता, परंतु एका विद्यार्थ्याने काय आणलेलं आहे ते व्हिडिओच्या शेवटी तुम्ही नक्की पहा. त्यापूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर एम एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की विद्यार्थ्यांसाठी शिक्षकांनी अनोखा उपक्रम राबवला आहे. प्रत्येक पाळीव प्राण्याची फक्त पुस्तकं नाही तर संपूर्ण माहिती मुलांना मिळावी यासाठी त्यांनी शाळेत प्रत्येकाला एक पाळीव प्राणी घेऊन येण्यास सांगितलं. यातील काही विद्यार्थी घरातील विविध पाळीव प्राणी घेऊन आले आहेत. या मैदानात कोणी कोंबडी तर कोणी बकरी, पोपट, कबूतर, मांजर आणि अनेकांनी कुत्रा आणला आहे. मुलांनी आणलेले हे प्राणी पाहून सर्वच शिक्षक खुश असतात. साधारण सर्वांच्या घरी हेच प्राणी पाळले जातात. मात्र एका चिमुकल्याने या सर्व प्राण्यांना मागे सारत थेट एक हत्तीच आणला होता. हत्तीवर बसून हा चिमुकला शाळेत आलाय. शाळेत कोणी हत्ती घेऊन येईल याचा कोणत्याही शिक्षकाने विचार केला नव्हता. मात्र शाळेत भला मोठा हत्ती आल्याने सारे चकित झाले. बरं झालं हत्ती होता, नाहीतर काही मुलं वाघ सुद्धा आणतील अशा मजेदार कमेंट सुद्धा आलेल्या आहेत. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया जरूर कळवा.